मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासाठी एक चांगली आणि आध्यात्मिक बातमी आहे. अवघ्या जत तालुक्याचं कर्नाटकातील अनेक भक्तांचं तसेच जत शहराचं आराध्य दैवत असलेला श्री बिसलसिध्देश्वर देवाची यात्रा संपन्न झाली आणि यात्रेची बातमी आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये जो शेवटचा सोमवार असतो त्या सोमवारी श्री बिसल सिद्धेश्वरांची यात्रा असते. जत ते निगडी रस्त्याला 4 किलोमीटर अंतरावरती हे एक प्राचीन, अतिभव्य आणि अतिशय देखणं असं मंदिर आहे. आणि बिसल सिद्धेश्वर हे महान तपस्वी यांची ही संजीवन समाधी आहे. बहुतांशी जत तालुक्यातील ही एकमेव संजीवन समाधी आहे. बिसल सिद्धेश्वर हे एक महान तपस्वी होते, सिद्धेश्वर परंपरेतले एक महानायक होते आणि तपस्या साधना केल्यानंतर या ठिकाणी त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. आणि अशा या संजीवन समाधीला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात आणि शेवटच्या श्रावण सोमवारी भव्य अशी यात्रा या ठिकाणी भरते. आणि बिसल सिद्धेश्वर हे अवघ्या जत तालुक्याचं आराध्य दैवत आहे. अचकनळी गावच्या हद्दीमध्ये हे मंदिर येतं आणि उन्हामध्ये असलेला हा सिद्धेश्वर देव म्हणून त्याला बिसल सिद्धेश्वर असं म्हटलं जातं. अतिशय भव्य मंदिर असलं तरी आजही ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी ऊन पडतं आणि कन्नडमध्ये बिसल याचा अर्थ ऊन असा होतो आणि त्यामुळं त्यांना बिसल सिद्धेश्वर असं म्हटलं जातं. तर अतिशय भक्तिभावानं आणि मोठ्या प्रमाणात बिसल सिद्धेश्वरची यात्रा भरते. अक्षरशः लाखो लोक या बिसल सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी येतात आणि अचकनळी गावाच्या हद्दीमध्ये हे मंदिर असल्यामुळं त्या गावचे जे पंच कमिटी आहे आणि यात्रा कमिटी आहे ते सगळं नियोजन त्या ठिकाणाहून करतात. समाधान शिंदे हे एक आपले मित्र आणि आमदार साहेब विक्रम सावंत यांचे स्वीय सहाय्यक, हे प्रमुख एक यात्रा कमिटीचे पंच आहेत आणि प्राध्यापक मधुकर शिंदे असतील, स्वामी असतील, ही सर्व मंडळी अतिशय भक्तिभावानं या यात्रेचं नियोजन करतात. त्याचबरोबर रोहित सोनुरे हे ग्रामपंचायत सदस्य अचकनळी गावचे, ही सर्व मंडळी या यात्रा नियोजनामध्ये असतात. सुरुवातीला आपण देवाची महिमा काय आहे या संदर्भात देवाच्या पुजाऱ्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर पंच कमिटीच्या वतीनं स्वामी हे जे आहेत या गावचे माजी उपसरपंच, तर ते माहिती देतील.
माझं नाव आप्पासाहेब रावसाहेब पुजारी. मी बिसलसिद्धेश्वर देवस्थानचे सेवक आहे आणि देवाच्या पूजा करत असतो आणि श्रावण महिन्याचा देवाचा महिमा असतो आणि प्रत्येक सोमवारी यात्रा भरल्यातच असत्या आणि श्रावणाच्या सध्या सोमवारी बिसलसिद्धेश्वरची यात्रा असत्या. महिमा म्हणजे शंकराचा अवतार म्हणला जातो बिसलसिद्धेश्वर. बिसलसिद्धेश्वर म्हणजे उन्हातला सिद्धेश्वर आहे आणि ह्याच्या बिसलसिद्धेश्वर देवस्थानचे 13 शाखा आहेत आणि याचा शिष्य म्हणून महालिंगेश्वर आहे. त्यांचं मूळ ठिकाण आहे मिरवाड आणि सध्या त्यांचं समाधीस्थान आहे महालिंगपूर. अशा त्या महालिंगेश्वराच्या भक्तीसाठी ते कल्याणपुरातून हे या गावात जिवंत देह समाधी सोडलेलं आहे. असे त्यांचे नाव पूर्ण बिसलसिद्धेश्वर असं नाव पडलेलं आहे. पूर्ण उन्हात आहे मंदिर. या मंदिराला शिखर असं काही नाही. पूर्ण वरती देवाच्या बरोबर डोक्यावरती ओपन आहे आणि त्या ओपनमधून देवाच्या डोक्यावरती उन्हाचा प्रकाश, सूर्याचा प्रकाश पडतो. त्यामुळे उन्हातला सिद्धेश्वर म्हणजे कन्नडमध्ये बिसलसिद्धेश्वर असे नाव नाव आहे. त्यामुळे त्याचं पूर्ण नाव बिसलसिद्धेश्वर असे नाव पडले आहे.
सालाबादप्रमाणे शेवटच्या सोमवारी श्री बिसलसिद्धेश्वर यात्रेचा आम्ही बिसलसिद्धेश्वर देवस्थान कमिटी अचकनाळी, ग्रामपंचायत अचकनाळी व सर्व ग्रामस्थ व भक्तगणांच्या वतीनं यात्रेचं भव्य असं नियोजन केलेलं आहे. कुस्ती स्पर्धा, जनावरांचं प्रदर्शन, सायकल स्पर्धा, पळणे स्पर्धा, तसेच महाप्रसाद आणि दर्शनाचे रांग, तसेच महाप्रसादाचं नियोजन देखील आपण उद्याच्या अमावस्येच्या दिवशी केलेलं आहे. तरी सर्वांनी या संधी याचा यात्रेचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच या यात्रेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रमसिंग दादा सावंत, तसेच मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे, तसेच या मंदिरासाठी वेळोवेळी ज्यांनी मदत केली आम्हाला, या मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार केला ज्यांच्या वतीनं, ते विजापूरचे कॉन्ट्रॅक्टर अण्णासाहेब कुडोडगे, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या यात्रेचं भव्य असं नियोजन केलेलं आहे. तसेच या यात्रेसाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री मधुकर शिंदे सर, या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच सुनंदाताई कोळी, तसेच आम्ही सर्वजण युवक वर्ग, देवस्थान कमिटीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं व नागरिकांचं सहकार्य आहे.